Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
shamsul uloom urdu माध्यमिक शाळेत प्रवेशोत्सव उत्साहात. shamsul uloom urdu माध्यमिक शाळा पुसद येथे दिनांक एक जुलै शाळेच्या पहिल्या दिवशी अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. शाळेतील प्रांगणात विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक शेख परवेज सर यांनी केले. विद्यार्थ्यांनी अतिशय चांगला प्रतिसाद देऊन आनंद व्यक्त केला. प्रत्येक विद्यार्थ्याने स्वागताचे आभार मानलेत. शाळेत सतत हजर राहण्याचे वचन दिले. हसत खेळत वातावरणात विद्यार्थ्यांना वर्गात आदराने प्रवेश देण्यात आला. पहिल्याच दिवशी वर्ग आठवीच्या विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्यात आले. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व, उपस्थितीचे महत्त्व सांगून व्यक्तिमत्व विकासावर भर दिला. या प्रवेशोत्सव कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक शेख परवेज सर तसेच सहकारी शिक्षक वहीद खान, काझिम दाद खान, कामरान खान, मोहम्मद इर्शाद आणि इतर शिक्षकेतर कर्मचारी यांनी कठोर परिश्रम घेतलेत.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.